इडी यासाठी लईट काही नसून गरीबाचं आंदोलन करतो मी म्हणून काही सापड का नाही काय सापडणार आमच्या गरीबात आता पाच पंचवीस कनिंग भाऊ एवढे पैसे कनिंग कळते तुम्हाला कणगी भरत्यान भाऊ इतके पैसे त्या जो त्या सारमाड्या जो त्याला काय करायचो इतके पैसे हे त्याचे पैसे नाही ते बाप त्यांनी दुसऱ्यासाठी केलं थेड्याची वेळ त्याला हे एका मंत्र्याचे पैसे शंभर टक्के इडी कस का आपली वावर कुठं घर कुठं कुठं प्लॉट घेतले कोणत्या कंपनीत इडी कुठे आता चौकशा समित्यावरती जर जनतेचा विश्वास उडाला चौकशा समित्यावर तपास यंत्रणांवरचा राज्यात अराजकता माजल बाबा हो तपास यंत्रणावरचे विश्वास उडू देऊ नका नीट तपास करा पाठीमागा नका घालू हे छेडछाडी करतेत बलात्कार करतेत नाही यांचं ऐकलं वर मर्डर करते खून करते ते महादेव मुंडे का कोण त्याचा तर खून केला दीड वर्ष झालं कळशे काय कोण मुलगी तीडी तिला मारून टाकलं ते चोटे चाटटे चोऱ्या करते डाके टाकते खंडाण्या मागते चोट्टे चाटते टोळी टोळी सगळं जातीला बदनाम केलं आणि त्यांच्या पत होती चांगली त्या जिल्ह्यात त्या जातीला खाली मान घालो जग ची वेळ आली धनंजय मुंडे टोळी आमच्या फोटोला सामाजिक काम करतो आम्ही आमच्या फोटोला चपला आणायला होतो बेट्या आंदोलन संपदी येतो बीड परळी पासून मुंबई पोत काढतो हा सगळे लकडे नाही दुसरे पण व्हिडिओ समोर आलेले त्या ज्या घटना घडल्याच्या नंतर ज्या दिवशी आत्मसमर्पण केलं त्या आत्मसमर्पण करण्यापूर्वी ते मधूनच पुण्याला गेले होते असे पण व्हिडिओ समोर आले हॉटेलवर जेवल्याचे पण व्हिडीओ समोर आले हा काय प्रकार तपास यंत्रणाच काय करते मला हेच कळाय ना आता तपास यंत्रणाच त्यांनी नेमल्यात हा दिला होता का मराठ्याला चुकीच आहे जनतेला कळालंय आता खुनी कोण आहे तुम्ही न्याय नाही केला ना जनता बिथरणार आहे राज्यात आणि जड जाणार आहे मग दोघाला पण फडणवीस पण आणि दादाला पण तुम्ही पालकमंत्री असल्यामुळे तुम्हाला न्यायच नाही आणि फडणवीस साहेबांच्या घरी देशमुख कुटुंब गेलो होत फडणवीस साहेब नव्हते आले त्यांच्या घरी त्यामुळं समाज शांत आहे आणि सुद्धा शांत आहे फडणवीस साहेबांच्या शब्दावर की न्याय होईल पण इकडे यंत्रणे आम्हाला काही धारलेल्या दिसतच नाही राज्यापुढे सगळे व्हिडिओ चाललेत सगळे पुरावे चाललेत पण इकडे काय धरा धराधरी दिसत नाही तशी सगळे सोडासोडी दिसते धराधरीच नाही नुसती सोडासोडी याच्या दुष्परिणाम वाईट होणार आहेत राज्य बंद पाडायची वेळ सरकारने आमच्यावर आणू नये हे आमचं मूळ सरकारला सांगणे तुम्हाला जर आणखी सहा रुपयेच करता ना खुन करताना याला काय जात नाही तो याला काही जातफीत नाही कुणाला मारते ते पैशासाठी पैसे पद राजकारण एवढंच पाहिजे या धनंजय मुंडे टोळीत त्यांना काय जातफीत नाही कळत अरे अशी शंका आता यांच्या पवित्र देवस्थानाला सुद्धा याच टोळीनं डाग लावाला आता येतोय हीच ती टोळी दुही निर्माण करणार त्यांचा मोठा नेता होता एक त्याला सुद्धा जिवंत असताना मरण यातना भोगायला लावल्या हीच ती ही संशयित हीच ती हा त्यांच्यात नेते आहेत ना नाही असं नाही त्यांच्या जातीत नेते आहेत ना पण इतके नीच विचाराचे नेत्यांसारखे हा, हा त्यांच्या समाजात अहंकारी येत गर्विष्ठ पण येत पण इतके नीच चाली नाही खेळत या धनंजय मुंडे टोळीसारखे लोक मारेव हो छेडछाडी कर बलात्कार कर योजना खाम कर, कर घर खाय जमिनी दाबेव प्लॉट दाब्यो हट ते नाही करत आम्ही त्यांची बाजू नाही घेत पण ते खरं ते खरंय कि ते अहंकारी आहेत त्यांचे नेते गर्विष्ट पण ही मी अशी नी चाल नाही खेळत धनंजय मुंडे टोळीसाठी वाटुळ केलं हे करून हिंडत हे आता गडा भरला टोळीसाठी आणि हे वाचित वाच येतं कवाबी टोळीने लाभार्थी टोळी पैसे खाल्ले असतील एकामेकाचे कोण नाही त्यांना अरे आरोपीच्या बाजून का आंदोलन झालंय करा वा देशात आणि राज्यात आता पडेल रूढ का आमच्याच नसत्यान का मला माहित नाही पण असते नाच ना कधी आरोपी बाजून मोर्चा काढेल आमच्या लोक आता कोणत्या जातीचे लोक काही झालं की सोडून द्या म्हणते आमचं चांगला आहे तो म्हणा राहाई ही रूढ आणि सरकारला हे घडून आणायचं आणि असले पाळीत तुम्ही कशाला या असले मध्ये टाकले पाहिजे उलट दुसरे तयार करा ना या असले का होता सरकारला या महाराष्ट्राच्या जनतेला कलंक Subscribe now and press the bell icon. Never miss an update.